नमस्कार, मी संजय वैशंपायन आणि आज मी तुमच्यासमोर आलेला आहे घेऊन महत्त्वाचा विषय, तो म्हणजे देशाच्या लोकसभा निवडणुका आज पार पडलेल्या आहेत. जनतेने भारतीय जनता पक्ष आणि NDA हे जे त्याचे घटक पक्ष आहेत यांना जेमतेम 296 म्हणजे 273 पेक्षा जेमतेम 22-23 जागा जास्ती देऊन सत्तेमध्ये आणलेलं आहे. याचा अर्थ त्यांच्याकडे स्ट्रेट अगदी संदेश दिलेला आहे की तुम्ही आता तुमच्यामध्ये चांगल्या बदलांना सामोरे जा, हम करेसो कायदा आता होणं शक्य नाहीये. अशा पद्धतीचं वातावरण आज देशाने निर्माण करून दाखवलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. हे मला सांगण्याचं कारण असं आहे की जे ज्येष्ठ कर्मचारी आहेत, त्यांचे जे नेते आहेत कमांडर अशोक राऊत साहेब, हे गेली कित्येक दिवस दिल्लीमध्ये जाऊन पंतप्रधानांना भेटण्याचा प्रयत्न करतायत. सन्माननीय खासदार, त्यावेळच्या मथुरेच्या खासदार होत्या हेमा मालिनी यांनी पंतप्रधानांची आणि त्यांची भेटही घालून दिली होती. परंतु भारतीय जनता पक्ष आणि NDA यांच्या सरकारने या देशातल्या वृद्ध झालेल्या कामगारांच्या कुठल्याही मागण्यांकडे जितकं लक्ष द्यायला पाहिजे तितकं दिलेलं नव्हतं. ही बाब ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ज्या वेळेला मी नारायण राणे, आमचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे खासदारकीची निवडणूक लढवत होते, त्यांच्या निदर्शनाला आणून दिली आणि कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या एका संघटनेनं कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या मित्रपक्षांना कुठल्याही परिस्थितीत मतदान करू नका अशा प्रकारचं एक पत्र सर्व वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित केलेलं होतं. आणि त्यामुळे मी स्वतः राणे साहेबांना भेटलो. राणे साहेबांनी निवडणुकीच्या धकाधकीच्या कालावधीत सुद्धा जवळपास अर्धा तास निवळी इथं ते जे ठिकाणी तिथे येत असत तिथे रात्री आम्हाला भेट दिली. आमचे प्रश्न त्यांनी त्यावेळेला ऐकून घेतले. आमचे फोटोही प्रहारसारख्या वृत्तपत्रांमध्ये, त्यांच्या वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झाले. मी फार मोठी प्रसिद्धी देण्याच्या फंदामध्ये पडलो नाही, कारण मला कुठल्याही प्रकारचा ह्याच्यामधून व्यवसाय सांभाळायचा नाही आहे, मला कुठलाही अन्य काही काम साधायचं नाही आहे. नारायण राणे साहेबांच्याकडे आम्ही ज्यावेळेला गेलो त्यावेळी माझ्याबरोबर दिलीप शेटे, त्याच्यानंतर नाटेकर, देसाई, त्याचप्रमाणे देश कुलकर्णी आणि सावंत अशा प्रकारची सर्व मंडळी विविध क्षेत्रामधली भेटायला आली होती. आणि मला एक जाणवलं की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खोटेपणा न करता राणे साहेबांनी आमचं म्हणणं जे होतं आणि आमची जी दयनीय परिस्थिती आहे आत्ता ती सर्व ऐकून घेतली आणि ते म्हणाले याच्यामध्ये काही करायचं झालं तर ते फक्त मीच करू शकतो, दुसरं कुणीही करू शकणार नाही. एक प्रकारे आम्हाला त्यावेळेला तो विश्वासही त्यांनी दिला होता. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. आता भविष्यामध्ये या त्यांच्या उमेदवारीच्या यशस्वी होण्यामुळे आणि तत्पूर्वी आम्ही जे भेटून गेलो होतो त्यावेळी त्यांनी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांच्या अनुषंगाने त्यांच्याकडनं आपल्याला काय पदरात पाडून घेता येतं, कारण माझी मागणी एकच आहे, ती म्हणजे किमान पेन्शन कायदा झालाच पाहिजे. एक वय वर्ष 65 वरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला एक निश्चित रक्कम ही मिळते की नाही याची खात्री शासनाने केली पाहिजे. मग त्यामध्ये रिक्षावाले आहेत, मेडिकल स्टोअरमध्ये काम करणारे आहेत, कॅमेरा धरून पळापळ करणारे वाहिन्यांचे कॅमेरामन असतील किंवा अन्य कोणीही असतील, ज्या व्यक्तीचं वय 65 वर्ष पूर्ण होतं त्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूपर्यंत शासनाने एक निश्चित रक्कम दिली पाहिजे, त्यांच्या वैद्यकीय उपचाराची सोय केली पाहिजे, अशी माझी धारणा आहे. आणि आता मला आशा आहे की सन्माननीय नारायण राणे साहेब हे खासदार झालेले आहेत, त्यामुळे हा विषय मांडण्यासाठी ते मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य करतील अशी मी आशा बाळगतो. आणि आशा नाम मनुष्यानाम काचिदाश्चर्य शृंखला बद्धाया प्रधावंती धावन मुक्तास्तिष्ठन्ती पंगुवत. आशा ही अशी एक प्रकारची साखळी आहे की ती बांधलेली असली तर माणूस धावत सुटतो. आणि आता आमची साखळी नारायण राणेंच्या वतीनं जी आशा आम्हाला जी आहे निर्माण झालेली ती आशा आमची पूर्ण व्हावी एवढीच परमेश्वराकडे प्रार्थना. धन्यवाद. आजच्या पुरतं एवढंच. देशामध्ये आता कमी बहुमताचं सरकार आल्यामुळे बरेचसे विषय हे विरोधी पक्षांच्या हातामध्ये गेले तर तेही मार्गी लागू शकतात आणि विरोधी पक्षांना विचारायचंच नाही अशा प्रकारची जी काही भूमिका जर का कोणाची असेल तर ती त्या ठिकाणी कुठेतरी थांबवावी लागते. आणि एक सिग्नल असतो की बास, पुढच्या वेळेला जर का असेच वागत राहिले तर आम्ही काही तुम्हाला थारा करणार नाही. हा जनतेनं दिलेला इशारा, समजने वाले को इशारा काफी असं म्हणूया. आणि नारायण राणे आपलं काम करतील अशा अपेक्षेमध्ये ती आशा ठेवून आजचा हा 4 जूनचा दिवस आपण संपवू.